श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर तुम्ही खूप टेन्शन घेत असाल तर यांना एक गोष्ट लक्षात ठेवा की ब्रह्मांड नायक तुमच्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहे. तर टेन्शन कसल्या गोष्टीचं घ्यावे? अजिबात नाही घ्यायला पाहिजे. कारण की तुम्हाला जे करायचं आहे ते करत राहायचं रोज. तुम्हाला जे रोजचे कार्य आहे ते आपले रोजच्या रोज करत राहायचे. बट रोज आपण हे लक्षात ठेवायचं की श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी कायम राहणार आहेत. तर मी हे केल्यावर काय होईल, मी ते केल्यावर काय नाही होईल, हे जर टेन्शन तुम्हाला नाही घ्यायची गरज, कारण की स्वामींच्या हातात ते काय होणार ते नाही होणार. तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही रोजच्या रोज तुम्ही काम करणं, तुमचं कर्तव्य करणं ते एक मोठी गोष्ट आहे. तुम्ही काहीच न करणं तो खूप चुकीची गोष्ट आहे. नुसतं टेन्शन घेऊन बसणं चुकीची गोष्ट आहे. बट स्वामींमध्ये विश्वास ठेवून रोजच्या रोज कार्य करणं ही जास्त महत्वाची गोष्ट आहे. तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कितीही परिस्थिती वाईट होऊ दे, श्री स्वामी समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी येणार आहे. कितीही तुम्ही चिखलात अडकलेले असू दे, स्वामी समर्थ स्वतःहून तुम्हाला येणार आणि तुम्हाला वाचवणार. आणि आत्ताही तुमची परिस्थिती जरी वाईट असेल तर लक्षात ठेवा, परिस्थिती वाईट येण्या असते जेव्हा चांगली परिस्थिती यायच्या आधी. नेहमी मी सकाळ व्हायच्या आधी पहाट असते, पहाटेच्या आधी रात्र असते, नेहमी अंधार असतो उजेडाच्या आधी. जरी तुम्ही आत्ता अंधारात असाल तरी लक्षात ठेवा की स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी अंधारातही असणार आहेत आणि तुमच्या उजाल्यातही असणार आहेत. स्वामी समर्थ तुम्हाला कधीच सोडणार नाही. खरे स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत, देव आहेत, गुरु आहेत, सगळे आहेत ते. ते आपल्या माणसांसारखे नाहीयेत जे एक दिवस तुमच्याशी येतील, गोड बोलतील आणि दुसऱ्या दिवशी जाऊन सोडून देतील. स्वामी समर्थ तुम्हाला कधीच असं करणार नाही. तुम्ही कितीही चांगलं वागा, लोक तुम्हाला नेहमी काहीही बोलत राहणार, नेहमी वाईट बोलणार. तुम्ही जरी चांगलं केलं लोकांचं तरीही तुम्हाला ते बोलणार, तुम्हाला ताणे मारणार आणि तुमच्या वाईट होण्याची, तुमचं वाईट होईल ह्याची प्रार्थना करणार. बट स्वामी तुम्हाला असल्या गोष्टींपासून लांब ठेवणार. स्वामींच्या नामस्मरण करत, स्वामींचं नामस्मरण करा आणि त्यांच्या भक्तीत राहावा. स्वामी समर्थ तुम्हाला कधीच सोडणार नाही. आताही स्वामी तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला बघतात, तुमच्याकडे लक्ष ठेवत असतात, तुमची काळजी घेतात. तुम्ही आजारी पडल्यावरती डॉक्टरच्या कृपेत येतात, तुम्हाला मदत करतात. जरी तुम्हाला कुठेही वाईट संकटात काही झालं तरी स्वामी येऊन तुम्हाला वाचवतात. कितीही वाईट होऊ दे परिस्थिती, स्वामी कधीही सोडणार नाही तुम्हाला. आणि चांगल्या परिस्थितीत न विसरण्याचं लक्षात ठेवायचं. आपण नेहमी रोजच्या रोज स्वामींचं नाव घ्यायचं आणि लक्षात ठेवायचं की सगळं चांगलंच होणार, तुझं चांगलंच होणार, तू एवढा चांगला वागतो, तुमचा एवढा स्वभाव खूप छान आहे आणि तुमचं स्वामी चांगलं होऊन देणार नाही असं होईल का? अजिबात नाही. तुम्हाला बघतात, स्वामींना माहिती तुम्ही किती चांगले आहात, तुमचं किती चांगला स्वभाव आहे, तुम्ही किती लोकांचं चांगलं करतात, लोक तुम्हाला सोडतात, तुम्हाला ताणे मारतात आणि तुम्हाला सोडून जातात. स्वामींना सगळं दिसतं. त्याशिवाय स्वामी तुमच्या जीवनात आले असते का? स्वामी आपल्या जीवनात येण्यास सुद्धा नशीब आहे. तर तुमचं नशीब चांगलंय हे लक्षात ठेवा. तुमच्याकडं आत्ता परिस्थिती खूप वाईट असू शकते, पैशाची परिस्थिती खराब असू शकते, तुमच्या बॉडीची परिस्थिती खराब असू शकते, तुमची मेंटल हेल्थ खराब असू शकते. पण स्वामी असल्यावरती तुम्हाला कशाची भीतीच नसायला पाहिजे, कारण की स्वामी सगळी काळजी घेणार आहेत. तुम्ही कितीही आजारी पडला तरी स्वामी तुमची काळजी घेणार, कितीही टेन्शन आलं तरी स्वामी सगळं टेन्शन तुम्ही तुमचं घालून टाकणार. आणि आपल्याला सहसा स्वामींच्या आपण सेवेत आलो की लोक म्हणतात की खूप मला त्रास काढावा लागतो, पण ते विसरून जातात की आहे ना, त्यांचे जे खूप भोग असतात जे मागच्या जन्माचे, ते एकदमच येतात आणि ते एकदाचे निघून जातात. आपल्या आयुष्यभर थोडे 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 भोग काढण्याशिवाय जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो ते एकदमच निघून संपून जातात. एकदम त्रास होतो आपल्याला स्वामींच्या सेवेत आल्या आल्या. आणि नेहमी चांगल्या गोष्टी व्हायच्या आधी वाईट गोष्टी होतात. आणि स्वामींपाशी पण आपल्याला पोचायला, स्वामींपाशी पण चांगला विश्वास स्वामींचा तुमच्यात यायला तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावे लागते, तुम्हाला परीक्षा काढावी लागते. तुम्ही परीक्षेत सोडून जाऊ शकत नाही. परीक्षेत मला एक सांगा, तुम्ही जर परीक्षा देत असाल तर तुम्हाला टीचर येऊन किंवा तुमचे जे पाठक असतील ते तुम्हाला येऊन मदत करतात का? नाही. त्यांचं लक्ष असतं. तुम्ही जेवढा अभ्यास केलाय त्याच्याप्रमाणे तुम्ही पेपर देता. तुम्ही पेपर देत आता सोडून जाता का? नाही जात. तुम्ही पेपर एक प्रश्न ते शेवटच्या प्रश्नापर्यंत तुम्ही पूर्ण पेपर सॉल्व्ह करता. जेवढं येते तेवढं लिहिता, जेवढं नाही येत तेवढं नाही लिहित. तसंच आपल्या आयुष्याच्या पण जीवनात आपली परीक्षा देव घेत असतात. आपल्या परीक्षेत आपण हारणं नाही आणि सोडून नाही देणं ही आपलं कर्तव्य आहे.
आपण परीक्षा पूर्णपणे पार पाडायची असते, मग आपण स्वामी सेवेत पूर्णपणे येतो आणि स्वामींचा विश्वास आपल्यात वाढतो आणि आपण स्वामींच्या जवळ जातो. स्वामींच्या जवळ जाणं सुद्धा सोपी गोष्ट नसते. स्वामींनी तुम्हाला चूज करणे पण एक मोठी गोष्ट असते. एवढ्या आजकालच्या खतरनाक कलियुगात तुमच्या जीवनात जर स्वामी असतील म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. लक्षात ठेवा, लोक येतात, लोक जातात, पण स्वामी कायम तुमच्यापाशी असतात. जन्म ते मरण, मरणानंतरही सुद्धा तुमच्या बरोबर स्वामी कायम राहतातच.